जय जवान जय किसान. आजच्या ठळक बातम्या. नसीम खान यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांची सभा. एक तरी आयकॉनिक प्रोजेक्ट दाखवा, देवेंद्र फडणवीस यांचे ठाकरेंना आवाहन. मराठा समाजाला आरक्षण आमच्या सरकारनेच दिले. मराठवाड्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी 72,000 कोटी गुंतवणुकीचे महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतले आहेत. महामार्ग जाळे विस्तारण्यात येत आहे. वॉटर ग्रीड प्रकल्पामुळे दुष्काळातून कायमची मुक्ती होणार आहे. जातीय दुभंगाला सोयाबीनचा तडाखा. लाडकी बहीण योजनेचा महायुतीकडून प्रभावी प्रचार. लोकसभेतील यशामुळे आघाडीचा दुणावला विश्वास. तब्बल 17 किलो सोने, 55 किलो चांदी ताब्यात. निवडणूक आयोगाच्या परवानगीशिवाय वाहतूक. आधीच्या सरकारांनी मतपेढीला खुश करण्यासाठी राबविल्या अनेक योजना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आरोप, आम्ही प्रगतीसाठी कटिबद्ध. आता दहशतवाद्यांना घरात असुरक्षित वाटते. महाराष्ट्रातील 8 लाख नोकऱ्या गुजरातला गेल्या. प्रियंका गांधी विचार वेगळे पण शिवरायांचा सन्मान करते. राज्यात रेल्वेची 1,64,000 कोटींची गुंतवणूक, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचे प्रतिपादन. मराठवाड्यात मराठा व्हाया ओबीसी एकमेकांशी संवादही थांबला. शाळा, कॉलेज जातीमध्ये विभागली. लोकांनी दुकानातून वस्तू घेणेही सोडले. मनोज जरांगे पाटील मराठ्यांना ओबीसी वर्गातून आरक्षण देण्याची मागणी करत आहेत. त्यामुळे दोन समाजातील अंतर वाढले आहे. आता मराठे ओबीसी दुकानदाराकडून माल घेत नाहीत, ओबीसी मराठ्यांच्या दुकानात येत नाहीत. लोकांनी आपले मार्ग बदलले आहेत. हे महाराष्ट्रभर घडत आहे. अनु चपटे हे मराठवाड्यातील रामगव्हाण बुद्रुक गावचे उपसरपंच आहेत. हे गाव महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यात आहे. गावात 880 मतदार असून त्यापैकी निम्मे ओबीसी प्रवर्गातील आहेत. अजूनही ओबीसी आहेत. त्यांचे गाव अंतरवाली सराटीला लागून असून ते मराठा आंदोलनाचे केंद्र बनले आहे. अंतरवाली सराटीमध्ये सुमारे 1000 मराठा मतदार असून 2500 मतदार आहेत.
शेतकरी विरोधी कायदे रद्द करा, सिलिंग आवश्यक वस्तू आणि जमीन अधिग्रहणाच्या फासातून किसानपुत्राची मुक्तता करा, अमर हबीब. गत अनेक दिवसापासून देशातील शेतकरी आंदोलन करत आहेत. 2024च्या निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसला. यानंतर आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या निमित्ताने आपण कृषीतज्ञ तथा किसानपुत्र आंदोलनाचे नेते अमर हबीब यांच्याकडून शेतकऱ्यांच्या विविध समस्या, शेतकरी विरोधी कायदे आदी मुद्द्यावर प्रकाश टाकणार आहेत. अमर हबीब सांगतात, भारतीय स्वातंत्र्य आंदोलनास शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळाला नसता तर ते जन आंदोलन होऊ शकले असते का? शेतकरी विरोधी कायदे रद्द करणे आज शेतकरी आंदोलनाचा एक कलमी अजेंडा आहे. देशातील 5 लाख शेतकऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या केली. हे खूप दुर्दैवी आहे. 75 वर्ष होऊन सुद्धा हे चित्र बदललेले नाही. छत्रपती शिवाजी महाराज असते तर शेतकरी आंदोलन संपवू पाहणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या त्यांनी खांडोळ्या केल्या असत्या. जाती धर्मावर निवडणूक न लढवता विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवल्यास सर्वांगीण विकास. जून 2025 पर्यंत शहराला 24 तास पाणी मिळणार, संजय शिरसाट.
नेताजी न्यूजरूममध्ये सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट म्हणाले की, शहराला मोठा राजकीय, सामाजिक वारसा लाभलेला आहे. अनेक दिग्गज मंत्री या ठिकाणाहून घडले आहे. पर्यटन, उद्योग आदीमुळे जगाच्या नकाशावर शहराचे नाव कोरले गेले. मात्र शहराचा विकास, वाढलेली गुन्हेगारी हे रोखणे गरजेचे आहे. यासाठी सरकार दरबारी प्रयत्न केल्यास हे सहज शक्य आहे. शहरात मोठे उद्यान नाही, त्याची निर्मिती करणे गरजेचे आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.